नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मस्तच असणार, मस्तच राहायचंय, हसत राहायचंय आणि स्वस्थ राहायचंय. आणि जोपर्यंत आपण फिट आहोत तोपर्यंत ट्रॅव्हल करत राहायचंय. तर आज आम्ही आलो आहे कोल्हापूर येथील देवीच्या दर्शनासाठी. तर तुम्ही हा ब्लॉग बघा, तुम्हाला मंदिर मी यामध्ये दाखवणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Manoj Hendre YouTube channel, Manoj Hendre official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ, घरगुती व्हिडिओ असे तुम्हाला या यूट्यूब चॅनलमध्ये पाहायला भेटतील. तर तुम्ही आत्ता लगेच Manoj Hendre YouTube channel, Manoj Hendre official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. तर चला आता आपण बघूया येथील अंबाबाईचं मंदिर. तर कोल्हापूर येथे खूप पाऊस झाला होता, पण आमचं नशीब चांगलं की आम्ही या पावसामध्ये अडकलो नाही. इथे महापूर आला होता, परंतु आमचं नशीब चांगलं, त्यामुळं आम्हाला त्या दिवशी देवीचं दर्शन भेटलं, कारण तिथे पाऊस थोडा थंडावला होता, कमी झाला होता, पण पूर हा होताच. आजूबाजूला मंदिराच्या बाजूच्या परिसरामध्ये खूप पाऊस होता, पण देवीच्या दारामध्ये थोडाही पावसाचं पाणी आलेलं नव्हतं. तर हे दैवशक्ती म्हणावं लागेल किंवा काय आणखी काय, पण तिथे आल्यानंतर खूप सुंदर वाटतं, खूप भारी वाटतं. तर कोल्हापूर तिरुपतीला आम्ही गेल्यामुळं तिरुपतीवरनं निघलो, तिरुपतीवरनं आम्ही कोल्हापूरला आलो, पण आम्हाला हुबळीमध्ये थांबावं लागलं. हुबळीवरनं मग आम्ही कोल्हापूरची ट्रेन सकाळी पकडली आणि सकाळी आल्यानंतर बरीच लोकं म्हटली की तिकडे दर्शन होणार नाही किंवा बरेचसे प्रॉब्लेम आहेत, पण आम्ही संध्याकाळी 5 वाजता तिथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्ही रिक्षा केली. रिक्षानी आम्हाला आउटसाईडने थोडंसं नेलं, लांबनं नेलं, पण देवीचं दर्शन आम्हाला घडवलं. तर तिथे खूपच सुंदर आहे मंदिर, पुरातन आहे, खूप वर्ष जुनं मंदिर आहे. पण जर कोणी गेले नसेल तर तुम्ही या देवीचं दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करू शकता. पण तरी तुम्ही कधी वेळ भेटेल तेव्हा एकदा तरी कोल्हापूरला जा. कोल्हापूर खूप सुंदर आहे, खूप पाहण्यासारखं आहे आणि देवीचं दर्शन घेतले गेल्यावर घेतल्याशिवाय तिथून परत येऊ नका. तर तुम्ही बघा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. manojhendre official या यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून मला सपोर्ट करत राहा. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ ट्रॅव्हलिंगचे किंवा माझे ब्लॉग, घरगुती, कॉमेडी, काही ओल्ड सॉन्ग असे भरपूर पाहायला मिळेल. तर ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशनला, तर तुम्हाला व्यवस्थित माझे सर्व चॅनल, सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला, नमस्कार, धन्यवाद.